चालते, निघू का आपण? निघता नाही तो दुरे ना त्या माणसे बी निघावत नाही. आक्का, तुम्ही जावा, मी ना त्यासना बरोबरी लागसू. मी या माय पाय पाय इथला ऊन ना. चालवा, नको इथली खेळ करू, निघत नाही. तुले ऊन लागत नाही. आम्ही काय जनावरीच्या का वावर मा कामे करणारा? एकली रे फटफटीवर जाशी ती कलेक्टर त्या गाडा बाला. मी त्या माणसातले काळी असती लाख मावे एवढं वजनलीच निघून जा आणि पाय पाय. हा सांगस मी त्यातले खाया बाई गाडा दुरावाना. तुम्ही तिथला माणसे काढीला या ते तो गुंडा ठेवा खाले. सकू बहीण, मिठू बहीण वही ना का काही नाही माणसे निघी गात ना घरे करना.
काय अक्का, पाय पाय ना चाला बरं आम्ही.
हा ना मिठू बिन भला आले गाड, चला तुम्ही लवकरी. दीर काय माय म्हणा बोबिनला बट्टा गत किराय ना या मत ता खयान गंबर का.
हा या माय मन कर ना दरवाजा लाई दे ऊन द्या आम्ही तिना बेटा वारा आयलसा बांधा ना.
चालीन या लवकरी बरा, टाइम नका करजा का ऊन ते बोलता चटका दी रे ना ना. आव एक डावण्या कामले लटकणूत ना सोबा कत ऊन निकत काय. हा अशा सांगशात अक्का तुम्ही. बस बा घर ना काम कराय नाही ना तुका लोक ना कराय नाही का? ह बायाशे उंडा है जाती ते बी जाती सोसवत येईन ना. काय रांदो सोबा तुम्ही मनी माय म्हणता वावर माय ना काय वाटत चांगला जास डबू कोळ्यासनी भाजी करी काय भाकरी टाक्यातनी भात करा माय. तुम्ही आमनी घर गाय गाय मध्ये उडीद दाय करेल छे दादा कशी करेल वा हिरव्या मिरचीच नाही का? हा शोभा ताई या दिने कोणले भाकरी जातीस पाणी पी पी धडवस माणूस नाही वा कुसुम वावर मा बडा काय लेस माणूस ती का भाकर सुद्धा गोड लागस का नाही आक्का दोन बल काकू जास्तच काही का हो शोभा ती खडकी गली माव कोणी भानगड वही निकाल दिन धरा धरीन धरा धरीन उपटा उपटी वही तटे वो मन माय वा अक्का. हा ना ओ माय कोणले चौदा टाका पन्नात म्हणे माहित पडना बिन माले बी तुना आणणार लईन ता बातमी मरी जायचं असले सुकणं खाणं खूपच बिन खरंच ना डोकं उंडा आहे आणि लढाई आणि भानगड करा मा काय भेटस हुई काय जा तुमने उजी बडा गावनी पडेल रास अक्का कताईन ना मताईन कुटकाच लई राहतीस तुम्ही. बस करवा एकल खुरी तुझी एकल खुरी शे आवा खबर ठेवणी पडस गाव मानी. हा मजा नशे मवांनी जात नाही तिला आज वावर ना येले ना अशी जबून लाग रे ना तिला सकाळीच ना. जाऊ द्या आता अक्का नारी करशात ना जाताच. हा ना माया नारी कराय ना रातल्याच खिचडी तर येल येलेत आम्ही नारीले. तुम्ही काय येलेत? मी ते डबुकडीच भाजी खायली सो अक्का इतली मोठी भांडले येईल शे. माय म्हणता घरी येत नाही काही जेवण होत नाही आणि काय एक वाजा ते सुटणं शे का नाही. बरं जाय माय काही नाही म्हणे देल नेन चालू रास वावर माझ्या नाव ते पोट भरी जात मस्त. हा ना मनीषा ताई येवण पाहिजे होती अक्का कसामुळे होणी नाही काय जाण. आव शोभा ती बँक मा जावाशे काय काम शे काय जाणती ना.
काय आहे माया अक्का, तुला डोकं बिके तर नाही पिरी गई या दशेच ना वावरच मा लागा काढी राहिनी तू आमला.
मिठू बाई आई वावर टाकीने आपलंच वावर शे. आई दल्लील बी चांगला रस्ता खताईन लई तीन बरं. या दिन ना वावरे नागरेल नाही रावात ते काय सर सारा तीन का काय बी साया करती भो. हा हा.
काय आहे माया अक्का, कोणचा आहे हिला कोण सांग मदार मा तोंड टाका ना मी तुला सांग रे ऋण आहे.
कुचू बटवा सोबा जरा का तोंडावर तू न जेमतेम माणसे भेटेल शे त्या दोन म्हणजे शेंगाचा मार मग पचकारा पडी दे बरं देव दो कोई इंजा आणि ऊन नि वारा नि हवा आणि पाणी नि बडे हिराय ना बाई सुकणं होऊ दे दादा म्हणा काम. अक्का काय करू बरं मी काय बोललो? अव ती दल्ली ना जरा का डोकं फिरेल शेतीन वर्ष नको लागू.
अक्का मी जाऊ काय, मला परवा नाही बरं पैसाच नाही. हा मी चालले जाऊ तू आपले चाल ना असं
बजे माय बजना तुम्ही काय एवढं लायदर आहे मिठू काय की बट पोरणी जात ती
ती काय थोडी शेण थोडी खाय मग. अगं पोरणी जात स म्हणे दल्ली दबडी आहे का दल्ली नाही वा का आहे का असं नाशी राही काय? हा
जाऊ दे तर सोड
जग मारायला सोड. आपण काय कोणा करणार थोडी खाय माय. हा आपलं आपलं घर ना आपणच काम कराय ना आपणच खाय ना, काय सांगा जाय आपण बाळगालाच नाही. हा आपलं आपलं बरं रास बोमिल ना तुकडा भाकर ना कुटक.
मी चाल ना अक्का. बजव बजव तू बी आजी जाऊ द्या तर अक्का नाऱ्या करले त्यात ना. हा ओ my नाऱ्याच करण्यात चालते चाल लवकर आपण बॅड्या उभ्या राहू. ओ म्हणी माय व अक्का शेंगा तर किती ते म्हणा जीव मन गार वय ग्या. कितल्या बड्या शेंगा शेतीस. हा एक झाले वीस वीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास शेंग शेवंत एकाच झाले ते. आया माय साधी मेहनत शका म्हणता दादानी म्हणा वाणी आणि हा तिसले पाणी अपुरा पडू दिला नाही म्हणता मग अशी शेती बाई कसोटी नेरा हा करणारले शेती नाही ते मग काय जेमना तेमनी कपायल डेम रास ना. आया को सांडोडी आणि म्हणस वावर मा दक तिचा जीव मन गार होईतस वावर तर किसनी अशी मन बरी होऊन सोबानं सुद्धा. वा तिले ना माणूस कष्टा भेटी जायचे अक्का. आया माय तुमना काय माणूस कष्टाव नाही का? बिचारा बी घर बी वावर बी बड घर ना घर दकस काय तुम्ही बी मजा आली दिसवती तुम्हाला ते डबल पैसा शेत वावर ना नारा ड्युटी ना नारा. हा आणि काय चावई देऊ होती सोबत आई तुमले ना असं लोकनाच्यावर ध्यान रास तुम्ही. हम्म स्वतः नाही स्वतः नाही देखतीस आपला माणूस काय काम कराय ना बरं अशी अगो तीन माणूस कष्टाऊ शे काय अमुक शे.
काय माया अक्का आई बाई ना गोया बेसर झालं सत का? हा कधी चावी होती.
आमना गली मा बी एक बाई अशी सय माय, नुसती डोकाला ताण दे म्हणून तिने खटका पण बी पडत नाही.
नाही मिठू बहीण, तशी नाही. काय तू जरा की टाकी बडत जायला आहे अक्का. गुजू बडवा सोबा लागाऊ का कामले एक एक गोट्या धरा आणि लागा आणि डिब्याने मन कशात बर का, नाही ती एक इंगार नाही एक बिंगार तशी तो उचलाल तो पोऱ्याले नेमन जावावनी. मग ते डिब्या आखो ठेवण्या आणि तिथले तोडण्या आणि ठोकण्या आणि गण राही. त्यानंतर पहिले उपाडली शेंगा, त्यानंतर ठोकून
आहे माय, एक एक गोट्या धरा आणि नेमन भूगोल का जाते.
अक्काले कशी बी ना बहीण, तीस चाळीस पोता शेंगी लागी इथला वावर मा. हा तुना आशीर्वाद ते येऊ माय सोबा गण मेहनत छेव म्हणाय लेकरूनी गण काय सांगू. दिशात मग जरा का वानोया येऊ तर दे दिसू ना बुजी कावाल दिसू ना लटकावू का कामले नेमन काम करजात माय कर ना समजीस मी बर का. मिठू बहीण सकू बहीण मोठी दिसू मी तुमले बरी आहे माय बुजीस नी खावाला बोलता भारी लाग या शेंगा. नाही नाही बापीस नाही बी भारी लागतीस ना अक्का. हा मग हो बाई मग वल्ली वल्ली शेंगे ना सोबा बुंजेल म्हण का बाफेल म्हण आणि उंडे शेंग उजी गोड लागत बर का कशी तरी. हा <laughs> बघ तू आज लई जासूत ना आपण मुंजी टाका ना मस्त तावावर चुलावर बुंजाना अशा भारी लागतीस ना बडायण्या काय सांगू तुले. हा ना आमने अक्का बुंजाच करी. हा तुझा औषध खोटे मायवा मला पुरा पाडा पडतो यार. मायवा म्हणून बोलायला ते कशा तरी आवडती सो बाई कशा तरी शेंगा राहण्यात म्हणजे येता जाता शेंगा येता जाता शेंगा. हा बटासले आवडती शेंग सारखी वस्तू कोण ना आवडणी वय येडी मग शेंग बटासले आवडत. मिठू आका वा मिठू ताई.
बजे माय इथे का ताई नाका बोल राही नाही माले.
नाही ना मिठू बहीण काम करी लेणार आहे ना त्याला ताई आका बाई माई करत आहे गोड बोली कामच उचरट निघत बोला ते कामच का बरं शेकानी सकू बहीण. हाय माय बाकी ना बाया तर उजी बावचल काढण्या राहतीये. हा तिथला असं वाट आमना पले किती बाडीचं तर काय स जाय माय पुन्हा ते आमना लोक बरं असतच. हा आमून तरी टाइमवर चांगलं जगून खायलेत. तुम्ही काय पता करी करी एक दिन उच्चा तंगडे करी निघे जात. <laughs> खरंय माय जान पले राय ना त्याला आपण जास्त लोभ रास.
पाणी पाजच काय माय कोल्ला तोंड पड राही ना.
बरं लयच मी.
तर राम राम हो मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करत जा बरं का.